श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. शुक म्हणे कौरवनाथा, कृपा उपजली भगवंता, उपदेशिले महाभागवता, ज्ञानकथा निजबोधू. शुकाचार्य म्हणाले, हे कौरवराजा परीक्षिती, भगवंताच्या मनात कृपाच उत्पन्न झाली म्हणून त्याने आपल्या महाभागवत उद्धवाला आत्मज्ञानाचा उपदेश केला. ते ऐकोनी उद्धव, श्रवणी थोर उठी हाव, कैसे बोलिला ज्ञान गौरव, अति अपूर्व श्रीकृष्ण. पण तो ऐकून उद्धवाची ऐकण्याची इच्छा दुणावली. यावरून श्रीकृष्णाचा ज्ञानबोध किती अपूर्व होता पहा. श्रीकृष्ण श्रीमुखे सांगे कोड, ते निरूपण अति गोड, जीवी उठली श्रवण चाड, नुल्लंघी भीड देवाची. श्रीकृष्णाने आपल्या मुखानेच आपले रहस्य सांगितले. ते अति गोड निरूपण ऐकण्याची इच्छा वाढली, पण देवाची भीड तिचे उल्लंघन करू शकली नाही. आवडी कळवळे चित्त, घाली साष्टांग दंडवत, हात जोडोनी पुसत, प्रेमळ भक्त उद्धव. स्नेहाने उद्धवाचे चित्त सद्गदित झाले. त्याने त्याला साष्टांग नमस्कार केला आणि हात जोडून तो प्रेमळ भक्त विचारू लागला. ऐके योगियांच्या योगपती, योग्यांचा ठेवा तू श्रीपती, योगी प्रगट तू योगमूर्ती, योग उत्पत्ती तुझपासी. हे योग्यांच्या योगीराज, ऐक. हे श्रीपते, तू योग्यांचा ठेवा आहेस. तू साक्षात योगमूर्ती योगाने प्रकट होतोस. सगळ्या योगांची उत्पत्ती तुझ्यापासून होते. मज मोक्षासी कारण, त्यागू संन्यास लक्षण, बोलिलासी तो अतिकठीण, परमदारुण हा त्यागू.
मला मोक्षप्राप्तीसाठी तू त्यागाचे आणि संन्यासाचे लक्षण सांगितलेस, पण तो त्याग अतिकठीण आणि परम दारुण आहे.
पाहता त्या त्यागाची रीती, मज तव दुर्धरू गा श्रीपती. मग इतरांची येथ मती, कवण्या स्थिती होईल.
हे श्रीपते, त्या त्यागाची रीत पाहिली म्हणजे मलाही ती अतिशय कठीण दिसते. मग इतरांची गती त्यात कशी होणार?
कामू जयाच्या चित्ती, विषयी आसक्त मती, त्यासी त्या त्यागाची गती, नव्हे श्रीपती सर्वथा.
हे श्रीकृष्णा, ज्याच्या मनात कामना आहे, ज्याची बुद्धी विषयासक्त झाली आहे, त्याला हा त्याग केव्हाही घडणे शक्य नाही.
तुझी कृपा जव नव्हे, तव तो अभक्ता कैवी करवे. त्यागू बोलिला जो देवे, तो सर्वासी नव्हे सर्वथा.
जोवर तुझी कृपा झाली नाही, तोवर तुझ्या अभक्तास तो त्याग कसा करता येईल? देवांनी जो त्याग सांगितला तो सर्वांना करता येण्यासारखा सर्वथा नाही.
तू सर्वात्मा असता हृदयी, चित्त प्रवेशेना तुझे ठाई. ते आवरिले असे विषयी, नवल काई सांगावे.
तू सर्वात्मा प्रत्यक्ष हृदयात असता तुझ्यात चित्त प्रवेश करीत नाही आणि विषयात गुंतून राहते, हे केवढे आश्चर्य आहे.
ऐसे प्रपंची आसक्त, या लागी विमुख झाले अभक्त. त्यांसी त्यागू नव्हे हा निश्चित, चित्त दुश्चित सर्वदा.
असे प्रपंचात आसक्त झालेले अभक्त तुझ्यापासून विमुख असतात. त्यांना त्याग करता येणे खरोखर शक्य नाही, कारण त्यांचे चित्त सर्वदा अस्थिर असते.
त्यागू का नव्हे म्हणसी, ते परिसगा ऋषिकेशी. कठीणत्व जे त्यागासी, ते तुझपाशी सांगेन.
हे श्रीहरे, त्याग का होणार नाही असे जर म्हणशील तर ऐक. त्याग करण्यात काय कठीण असते तेही तुला सांगतो.
तुझी माया विचित्र उपाधी, शरीरी केली आत्मबुद्धी, आत्मीये शरीर संबंधी, विपरीत सिद्धी वाढली.
तुझी माया ही विचित्र उपाधी आहे. ती शरीरावर आत्मबुद्धी ठेवते आणि शरीर संबंधी सर्व आत्म्याचेच आहे अशी विपरीत भावना उत्पन्न करविते.
मी माझे वाढले गाढ, तेणे मती झाली मूढ, गृहासक्ती लागली दृढ, त्यागू अवघड या लागी.
मी आणि माझे ही वृत्ती फार वाढल्यामुळे बुद्धी मूढ बनते आणि घरादारांवर आसक्ती जडते, म्हणून त्याग फार अवघड वाटू लागतो.
ऐशी ही बुद्धी विबळे, अप्रयासे तत्व आकळे, तैशी कृपा कीजे राऊळे, दास गोपाळे तारावया.
ती बुद्धी पालटेल आणि अनायासे आत्मस्वरूपाचे आकलन करता येईल अशी देवानी बालगोपाळ तरून जाण्यासाठी कृपा केली पाहिजे.
ऐके गा पुरुषोत्तमा, निजदासा आपुल्या आम्हा, सोडवी गा संसार श्रमा, आत्मया रामा श्रीकृष्णा.
हे पुरुषोत्तमा आत्मारामा, आमच्यासारख्या दासांना संसार क्लेशातून सोडव.
तुझ सांडोनी ऋषिकेशी, पुसो जावे आणिकांपासी, ते नव्हे माझिया मनासी, विषयी सर्वांसी व्यापिले.
हे ऋषिकेशा, तुझ्या वाचून दुसऱ्या कोणालाही विचारावयास जाणे माझ्या मनात येत नाही, कारण सगळ्यांना विषयांनी ग्रासून टाकले आहे.
पुसो जावे ब्रह्मयासी, तो गुंतला सृष्टी कर्मासी, प्रजा उत्पत्ती मानसी, अहर्निशी चिंतितू.
ब्रह्मदेवाला विचारण्यास जावे तर तो सृष्टी कार्यात गुंतलेला, रात्रंदिवस प्रजा उत्पन्न करण्याचे त्याच्या मनाला चिंतन.
जो आपुल्या निजस्वभावी, सदा संसारू वाढवी, तो केवी संसारू तोडवी, केले न बुडवी सर्वथा.
जो आपल्या स्वभावानुसार सर्वदा संसार वाढवितो तो संसार तोडणार कसा? आपण निर्माण केलेल्याचा कोणी आपणच कधी नाश करीत नाही.
वाढो नेदी संसारासी, कोपू आला प्रजापतीसी, शापू दिधला नारदासी, ब्रह्म उपदेशी म्हणोनी.
नारद परब्रह्माचा उपदेश करून संसाराची वाढ होऊ देत नाही, म्हणून ब्रह्मदेवाला क्रोध आला आणि त्याने नारदाला शाप दिला.
ऐसे संसारी आसक्त, नित्य संसारयुक्त, त्यांसी पुसो न मनी चित्त, जाण निश्चित श्रीकृष्णा.
म्हणून हे श्रीकृष्णा, याप्रमाणे जे संसारात आसक्त आहेत आणि नित्य संसारयुक्त आहेत त्यांना विचारण्यास खरोखर मन धजत नाही.
पुसो जावे ऋषींप्रती, तव ते सदा आपमती, आपुले मत प्रतिष्ठिती, अन्यथा देती शापाते.
बरे, ऋषींना विचारावयास जावे तर ते मताभिमानी, सदा आपल्या मताचा पुरस्कार करीत असतात आणि त्यांच्या विरुद्ध एक शब्द काढला की शाप देतात.
जीवी धरोनी अर्थासक्ती, शिष्यांते उपदेशिती, विषयो धरोनिया चित्ती, जीविका वृत्ती उपदेशू.
मनात द्रव्याभिलाष ठेवून जे शिष्यांना उपदेश करतात ते विषयासक्तीने केवळ उदरपोषणासाठी उपदेश करतात.
गुरुसीच विषयासक्ती, तेथ शिष्यासी कैची विरक्ती, ऐशियासी जे पुसती, ते भ्रंशती स्वार्थाते.
जेथे गुरुलाच विषयासक्ती आहे तेथे शिष्याला विरक्ती कोठून येणार? अशा गुरुला जे विचारण्यास जातात ते स्वार्थापासून च्युत होतात.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.